वसईतील मुळगाव येथे दोन अल्पवयीन मुलींचं अपहरण करण्याचा प्रयत्न तीन नकली तृतीय पंथांनी आणि एका रिक्षा चालकाने केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या आरोपींना स्थानिकांनी रंगेहात पकडत जबरदस्त चोप दिला. मिळालेल्या माहितीनुसार खोचिवडे गावातील दोन शाळकरी मुली मुळगाव खारेकुरण येथून नेहमीप्रमाणे शाळेत चालत जात असताना MH 04 FC 9734 या क्रमांकाच्या रिक्षातून आलेल्या आरोपींनी मुलींना रिक्षा तोडण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघींच्या जोरदार आरडाओरडीनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ हस्तक्षेप करत आरोपींना पकडलं. शरद शिंजे, संजय गोलनकर, निलेश मांडवकर आणि रिक्षाचालक सूरज मातोल हे चौघेही कळवा येथील रहिवासी असून त्यांनी तृतीयपंथी असल्याचा बनाव करून परिसरात मागील काही दिवसांपासून संशयास्पद हालचाली केल्या होत्या, अशी माहितीही समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र नागरिकांचा संताप इतका वाढलेला होता की पोलीस पोहोचूनही जमाव शांत होईना. आरोपींना प्रथम सर DM Petit रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर वसई पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. प्राथमिक चौकशीत या इसमांनी तृतीयपंथी असल्याचं भासवत लोकांकडून पैसे उकळल्याचं उघड झालंय. तसेच परिसरातील CCTV footage आणि अन्य पुरावे गोळा करून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पीडित मुलींचे जबाब नोंदवले जात असून अधिक तपास वसई पोलीस करत आहेत. THE POLICE NEWS BUREAU, Vasai.